तुकाराम महाराज म्हणतात की ह्या कोट खोटी जे मोहमाया आहे ह्या बंधनात आमच्यासारखे जीव अडकलेले आहेत आणि या बंधनामधून तूच आम्हाला सोडव असं ते म्हणतात. विश्वव्यापी माया तिने झाकुळली छाया, सत्य गेले भोळ्यावरी, अविद्येची झा चाली थोरी, आपुलेच मन करी आपना बंधन, तुका म्हणे देवा तुम्हीच कोडी ही उग उगवा. देहाच्या छायेप्रमाणे असणारी जी ब्रह्माची माया तिने विश्व व्यापले आहे. म्हणजे या ब्रह्मा ह्या विश्वामध्ये म्हणजे सगळीकडे मोहमाया ही व्यापलेला आहे आणि सत्य ब्रह्म झाकून टाकले आहे. म्हणून जगामध्ये सत्य कोणालाच कळत नाही आणि मिथ्या असलेल्या अविद्येचा प्रवाह जोरात वाहत आहे. आपले मनच आपल्याला बंधन करते. हे देवा, या मिथ्या मायेचा गुंता आता तूच सोडव. म्हणजे विठ्ठलाला तुकाराम महाराज म्हणतात की ही जी खोटी माया आहे, मोहमाया, प्रपंच हे जे काही आहे हे याच्यामुळं लोक त्याच्यामध्ये तेच खरं मानतात आणि म्हणून यातून तू सोडवू शकतोस आणि तूच यातून आम्हाला सोडव असं या ठिकाणी सांगतात. रामकृष्ण.